मैत्रिणींनो, माझी लाडकी बहीण या योजनेसंबंधात अतिशय महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. ज्या महिलांना पैसे आलेले आहेत आणि ज्या महिलांना पैसे अजूनही आलेले नाहीत त्यांच्यासाठी देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. ज्या मैत्रिणींचे अर्ज भरलेले आहेत परंतु ते अजूनही मंजूर झालेले नाहीत, म्हणजे त्यांचं पेमेंट स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, अशांसाठी एक काल घोषणा झालेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी असं सांगितलं की ज्या महिलांनी चोवीस ऑगस्ट नंतर आपले आधार कार्ड लिंक केलेलं आहे त्यांचे पैसे एकतीस ऑगस्टपर्यंत आम्ही पाठवलेले आहेत. परंतु ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट नंतर अर्ज केलेले आहेत त्या महिलांच्या अर्जाची तपासणी जिल्हा स्तरावरती अजून चालू आहे. पडताळणी झाल्यानंतर ज्या महिलांची पात्र यादी तयार होईल त्या महिलांची पात्र यादी सरकारकडे पाठवली जाईल आणि नंतर त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे ज्या महिलांनी अगोदरच फॉर्म भरलेला आहे परंतु त्यांचे पैसे अद्यापही आलेले नाहीत, अशा महिलांनी आपला आधार कार्ड नंबर हा बँकेशी लिंक करणं गरजेचं आहे. तसेच आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक आहे का ते देखील तपासणे अनिवार्य आहे. तुम्ही आधार कार्ड बँकेशी लिंक करताच तुमचे तिन्ही हप्ते एकत्रित बँकेमध्ये तुमच्या जमा केले जातील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच ज्या महिलांचे अर्ज नामंजूर झालेले आहेत किंवा अपात्र आहेत अशा महिलांना देखील पुन्हा एकदा संधी देण्यात येईल असं सांगितलेलं आहे. त्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा फॉर्म भरावेत असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तसेच ज्या महिला पात्र असून देखील त्यांनी फॉर्म भरलेला नाही अशा महिलांनी देखील सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होताच बँकेतून ते चार्जेसच्या स्वरूपात कट होत आहेत, म्हणून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि बँकांना कडक शब्दात सुनावलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे कोणत्याही चार्जेस लावून कट करून घेतले जाणार नाहीत. आणि याच कारणामुळे महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतात, अजिबात कट होणार नाही. तसेच अजून एक महत्त्वाची घोषणा म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी खाते काढताना महिलांचं पर्सनल स्वतःचं स्वतंत्र अकाउंट असणं गरजेचं आहे, म्हणजेच जॉईंट अकाउंटमध्ये पैसे जमा होणार नाहीत. तसेच स्वतंत्र अकाउंट्समध्ये स्वतःचा वैयक्तिक मोबाईल नंबर अटॅच असणं गरजेचं आहे. एका बँकेसाठी एकच मोबाईल नंबर अलाउड आहे, म्हणजेच पैसे जमा होताच त्या महिलेला स्वतःच्या मोबाईलवरती पैसे जमा झालेल्याचा मेसेज येईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारच्या ह्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत.